नमस्कार. बिहार निवडणूक एका विशिष्ट टप्प्यावर आलेली आहे. सहा नोव्हेंबरला बिहारमध्ये पहिल्या टप्प्यातलं मतदान होईल, अकरा नोव्हेंबरला दुसऱ्या टप्प्यातलं मतदान होईल आणि चौदा नोव्हेंबरला आपल्याला निकाल कळतील. खरं म्हणजे बिहारबद्दल जेवढी चर्चा माध्यमात चालू आहे तेवढी खरोखर बिहारमध्ये चालू आहे का अशी शंका घ्यायला जागा आहे. कारण बिहारमधली निवडणूक दरवर्षी ज्या पद्धतीचे रंग भरते, ज्या पद्धतीचा तिथे एक माहोल असतो निवडणुकीचा, जो अगदी प्रत्येक छोटा मोठा माणूससुद्धा त्यामध्ये इन्व्हॉल्व असतो आणि त्यावर जोरजोरात चर्चा वगैरे चालू असतात, अनेक बातम्या येत असतात, त्या पद्धतीचं वातावरण अद्याप तिथे तयार झालेलं नाही असं तिथले जाणकार सांगतात. म्हणजे महागठबंधन एका बाजूने आपली सगळी जमवाजमव करत आहे, दुसऱ्या बाजूला एन डी एने तर प्रचारही सुरू केलेला आहे. हे चालू असलं तरी नेहमीचा जो जोश, जे बिहारचं एक वैशिष्ट्य आहे स्वातंत्र्यपूर्व काळापासून, की तिथला माणूस अन माणूस हा अंतर्बाह्य राजकीय असतो. मग ते जातीचं राजकारण असेल, ते वैचारिकतेचं राजकारण असेल, ते धोरणांचं राजकारण असेल, ते आपल्या आवडत्या नेत्याचं राजकारण असेल, तर दक्षिणेत ज्या पद्धतीचं एक इन्व्हॉल्वमेंट असते त्याहून जास्त बिहारमध्ये दिसते आणि ती त्याचं प्रगटीकरण यावेळी आपल्याला होताना दिसत नाही. परंतु एक महत्त्वाची घटना घडली, एक महत्त्वाचा टप्पाही आपण म्हणू शकतो, ते म्हणजे महागठबंधनने, महागठबंधन म्हणजे ज्याच्यात लालू प्रसाद यादव यांचा रा राष्ट्रीय जनता दल आहे, काँग्रेस आहे आणि डावे पक्ष आहेत किंवा आणखी छोट्या मोठ्या पार्टी आहेत, यांनी आपला संभाव्य मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार म्हणून तेजस्वी यादव यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं की आमचं सरकार सत्तेवर आलं तर तेजस्वी यादव हे मुख्यमंत्री असतील. हे काँग्रेसला काल शेवटी मान्य करावं लागलं. मान्य करावं लागलं हे यासाठी म्हणतोय की तसं करावं असा दबाव गेल्या जवळजवळ महिना दीड महिना हा राष्ट्रीय जनता दल म्हणजे तेजस्वी यादव यांच्याकडून काँग्रेसवर टाकला जात होता की माझं नाव जाहीर करा, तरुण वर्ग माझ्याबरोबर आहे, नितीश कुमारांच्या विरोधात जे अँटी इन्कम्बन्सी सरकार विरोधी वातावरण आहे त्याचा फायदा मलाच जास्त मिळू शकतो, मी या निवडणुकीतला प्रमुख चेहरा आहे, म्हणून माझं नाव मुख्यमंत्रीपदासाठी जाहीर करा. हा आग्रह गेले दीड महिना लालू प्रसाद यादव आणि राष्ट्रीय जनता दलाकडनं काँग्रेसवर काँग्रेसकडे धरला जात होता आणि राहुल गांधी त्या आग्रहाला काही स्थान देत नव्हते. त्यावरनं बरंच राजकारण चालू होतं. राहुल गांधींची एक टीम आहे स्वतःची, त्याच्यातले अला रऊ नावाचे त्यांचे एक घनिष्ठ विश्वासू असे जे राजकीय सल्लागार आहेत त्यांच्याकडे त्यांनी बिहारची जबाबदारी दिली होती. बिहार काँग्रेसचे आधीचे प्रदेशाध्यक्ष अखिलेश प्रताप सिंग हे पूर्वीचे लालू प्रसाद यादव यांच्या पक्षातले आणि लालू प्रसाद यादव यांच्याबरोबर त्यांचा घरोबा पण आहे, म्हणजे ना नातेसंबंध आहेत. यामुळे बिहारमधली काँग्रेस ही लालू प्रसादांच्या जाळ्यात कायम फसते आणि त्यांच्या कलाने वागते असा समज दिल्लीमधल्या काँग्रेसच्या वर्तुळात प्र पक्षश्रेष्ठींमध्ये म्हणजेच राहुल गांधींच्या भोवतालच्या वर्तुळात सुरू सुरू होता. आणि त्यामुळे दोन हजार वीसची निवडणूक आपण कमी जागेवर जिंकलो कारण आपण त्यांच्या जाळ्यात फसलो. यावेळी तसं करायचं नाही, आपण अधिकाधिक ॲसर्टिव्ह व्हायचं. थोडक्यात म्हणजे आत्ता महापालिका निवडणुका मुंबईत येऊ घातलेल्या आहेत, त्याच्यासाठी काँग्रेस जशी ॲसर्टिव्ह होण्याचा प्रयत्न करते तशा पद्धतीनेच आपण बिहारमध्ये वागलं पाहिजे. काँग्रेस हा शेवटी राष्ट्रीय पक्ष आहे आणि राष्ट्रीय पक्षाच्या पद्धतीने त्याने काम केलं पाहिजे असं राहुल गांधींची स्क्रिप्ट होती, जी तेजस्वी यादव यांनी काल मोडून काढली. लालू प्रसाद यादव यांचे पुत्र तेजस्वी यादव जे महागठबंधनचा चेहरा आहे त्यांच्या नावाची घोषणा मुख्यमंत्रीपदासाठी हे आमचे उमेदवार आहेत अशी घोषणा पत्रकार परिषदेत झाली. त्यामध्ये आणखी काही इंटरेस्टिंग गोष्टी घडल्या. त्यातली महत्त्वाची बाब म्हणजे मुकेश सहनी हे जे व्ही आय पी नावाचे प नावाचा पक्ष आहे, म्हणजे त्याचं नाव इंटरेस्टिंग आहे, विकासशील इन्सान पार्टी, तर हे व्ही आय पी पक्षाचे साहनी हे पूर्वी एन डी ए बरोबर होते, ते आता काँग्रेस म्हणजे महागठबंधन बरोबर आलेले आहेत आणि त्यांचं उपमुख्यमंत्री पदासाठी नावही काल पत्रकार परिषदेत जाहीर झालं. हा इंटरेस्टिंग पार्ट अशासाठी आहे की बिहारमधले अनेक लोक म्हणतात की तेजस्वी यादव यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी जाहीर होणं हे आमच्यासाठी फारशी न्यूज नव्हती. न्यूज नव्हती म्हणजे त्याला फारसं महत्त्व नव्हतं, कारण ज बिहारमधल्या जनतेला माहिती आहे की महागठबंधन सत्तेवर ये आलं तर मुख्यमंत्री हे तेजस्वी यादवच होणार आहेत, दुसरं कोणी होण्याची सुतराम शक्यता नाही. हे अगदी सुस्पष्ट सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ होतं. त्यामुळे त्यांच्या नावाबद्दल फा ते नाव जाहीर झालं म्हणून तिथे फार मोठा आश्चर्याचा धक्का किंवा आनंद असं काही झालं नाही. तिथली लोकं बघत होती की उपमुख्यमंत्री पदासाठी नाव कोणाचं जाहीर होतं आणि त्याच्यात हे मुकेश साहनी यांचं नाव जे जाहीर झालं त्याच्याबद्दल चर्चा अधिक आहे. याचं कारण हे पूर्वी एन डी ए बरोबर होते. हे दोन हजार वीसच्या निवडणुकीत tejashwi yadav यांच्याबरोबर शेजारी बसून पत्रकार परिषद संबोधित करत होते, पण तिथे काही मतभेद झाल्यावर ते बाहेर पडले आणि महागठबंधनमधून ते एन डी एत गेले मागच्या निवडणुकीच्या म्हणजे दोन हजार वीसच्या निवडणुकीला. आता ते पुन्हा महागठबंधनमध्ये आलेले आहेत आणि त्यांच्यामुळे नितीश कुमारांच्या मागे जो एक गट आहे छोट्या छोट्या पक्षांचा, जे लहान लहान जाती आहेत आणि लहान लहान जातींचे गटसमूह आहेत, ज्या समूहांना एकत्र घेऊन नितीश कुमार गेली वीस वर्ष लालू प्रसाद यादव यांच्या यादव आणि मुस्लिम हे ही जी एकजूट आहे याला तोंड देत आहेत आणि त्यांच्यावर विजय मिळवत आहेत. त्या गटातले काही जाती महागठबंधन आपल्याकडे खेचून घेण्याचा प्रयत्न या साहनींच्या मार्फत करणार आहेत किंवा त्यांच्या ही जी विकसनशील इन्सान पार्टी आहे त्याच्यामार्फत करणार आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री पदाला त्यांचं नाव जाहीर होणं आणि यासाठी ते अडून बसले होते आणि ते अडून इतके बसले होते की पत्रकार परिषद सुमारे दीड तास उशिरा सुरू झाली, कारण ते बाजूच्या खोलीत बसले होते आणि ते म्हणाले जर का माझं नाव तुम्ही जाहीर करणार नसाल उपमुख्यमंत्री पदासाठी तर मी पत्रकार परिषदेत सहभागी होणार नाही. मग शेवटी डाव्या पक्षाचे नेते भट्टाचार्य त्यांनी राहुल गांधींशी बोलणी केली, त्यांनी काँग्रेसच्या अन्य नेत्यांशी बोलणी केली आणि मग गेहलोत यांनी त्यांचंही नाव जाहीर केलं. पण आता तिथे दुसरी चर्चा अशी झाली आहे की या पत्रकार परिषदेत असंही सांगण्यात आलं की तेजस्वी यादव हे मुख्यमंत्री असतील आणि त्यांच्याबरोबर तीन उपमुख्यमंत्री असतील, त्यातले एक साहनी आहेत. आता दुसऱ्या दोघांची नावं जाहीर झालेली नाही. तिथल्या जाणकारांचं किंवा पत्रकारांचं म्हणणं असं ही दोन नावं जर का त्यातला एक दलित आणि एक मुस्लिम जाहीर झाला असता तर महागठबंधनने एक पुढे उडी घेतली असती आणि भारतीय जनता पक्ष किंवा एन डी ए म्हणजे नितीश कुमार आणि भारतीय जनता पक्ष यांच्या गठबंधनाला किंवा एन डी एला थोडंसं बॅकफुटला जायला लागलं असतं. कदाचित ते आज उद्या नावं जाहीर होतीलही आणखी दोन उपमुख्यमंत्र्यांची, पण ते काही करण्यात आलेलं नाही. याच्यात सर्वात समोर आलेली गोष्ट अशी की तेजस्वी यादव यांनी काँग्रेसला बॅकफुटवर जायला लावलं, मुळात त्यांच्या जागा कमी केल्या, त्याच्यानंतर उपमुख्यमंत्रीपदासाठी त्यांच्या मित्राचं नाव जाहीर करायला लावलं आणि माझंच नेतृत्वाखाली म्हणजे तेजस्वी यादव यांच्याच नेतृत्वाखाली पुढचं सगळा प्रचार होईल हेही जाहीर करायला लावलं. खरं म्हणजे हे पंधरा एक दिवसापूर्वी झालं असतं तर कदाचित तेजस्वी यादव यांच्या नेतृत्वाखालचं महागठबंधन सत्तेत येण्याची सर्वात जास्त शक्यता होती, कारण तेव्हा एन डी ए पूर्णतः बॅकफुटवर होतं आणि काँग्रेसचा राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांनी जी एस I R vote चोरीची यात्रा काढली होती तेव्हाचं त्यांची लोकप्रियता खूप वाढलेली होती आणि महागठबंधन हे एन डी एवर कुरघोडी करणार हे जवळपास सगळे मान्य करत होते. हे दोन महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. त्याच्यानंतर बिहारच्या भाषेत बोलायचं तर राहुल गांधी लापतागंजला गायब झाले. ते परदेशात गेले, त्याच्यानंतर ते दिल्लीत आले, त्याच्यानंतर ते बिहारकडे फिरकलेच नाहीत. ते फिरकले नाहीत तर ठीक आहे, परंतु तेजस्वी यादव इतके काँग्रेसच्या एकूण आग्रहाला किंवा हट्टाग्रहाला म्हणू कंटाळले की गेल्या पंधरा दिवसात तेजस्वी यादव यांनीही प्रचार केला नाही. ही गोष्ट अनेकांच्या नजरेतनं निसटलेली आहे.
पण बिहारमधले लोक जाणीवपूर्वक त्याचे लक्षात आणून देतात की गेले पंधरा दिवस तेजस्वी यादव प्रचार का करत नव्हते, याला कारण महागठबंधनमध्ये प्रचंड बंडाळी चालू होती, अंतर्गत लाथाळ्या होत्या आणि त्यामुळे तेजस्वी यादवना त्यांच्या पद्धतीने काम करता येत नव्हतं. ते राहुल गांधींवर प्रचंड नाराज होते. ते राहुल गांधी यांचे जे सल्लागार अल्लावरू त्यांच्यावर तर खूपच नाराज होते. त्यांनी त्यांना भेटही नाकारली. लालू प्रसाद यादव यांनी त्यांना भेट नाकारली. शेवटी काँग्रेसला आपले जुने जाणते गेहलोत यांच्यासारखे मुरलेले काँग्रेस ज नेते यांना बिहारला पाठवायला लागलं. दोन दिवस त्यांनी चर्चा केली आणि तेजस्वी यादवांचं मन वळवून महागठबंधन एकत्रित आणलं. हा सगळा त्याच्या मागचं हे राजकारण आहे. आता प्रश्न असा जो महत्त्वाचा आहे की यांचं तेजस्वी यादव यांचं नाव अधिकृतपणे जाहीर झाल्यामुळे मतदानात काही फरक पडेल का? कारण मगाशी मी म्हटलं तसं बिहारमधले जनता त्यांना उपमु मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार मानतच होती. ते विरोधी पक्ष नेते पण होते आणि महागठबंधन सत्तेत आलं तर त्यांच्याशिवाय दुसऱ्या कोणाच्या हाती ते सत्तेची सूत्र देतील याची सुतराम शक्यता नव्हती. त्यामुळे आता मात्र अधिकृतरित्या ते नाव जाहीर झाल्यावर त्याचे बरे वाईट काय परिणाम होतील? पहिले आपण चांगले परिणाम बघू, जे महागठबंधनच्या दृष्टीने चांगले परिणाम आहेत. ते परिणाम असे की तरुण वर्ग जो आहे, जो तेजस्वी यादव यांना गेली अनेक वर्ष दोन हजार वीसच्या निवडणुकीत आणि आताच्याही काळात आपला मानतो, त्यांना आपला नेता मानतो, कारण ते तरुण आहेत, धाडसी आहेत, जो ब कामाचा त्यांचा उत्साह आणि उरक मोठा आहे आणि ते बिहारभर फिरत असतात, सगळ्यांशी संपर्क ठेवत असतात. तो तरुण वर्ग आता अधिक कन्सॉलिडेट त्यांच्या मागे होईल. ज्याला शंका होती की काय होणार काय नाही, ती त्यांच्यातली शंका फिटेल आणि हाच आपला नेता आहे आणि याच्या मागे आपण उभं राहिलं पाहिजे, यासाठी ते कसून कामाला लागतील, ही एक शक्यता आहे. दुसरी शक्यता अशी की मुस्लिम आणि यादव हे कॉम्बिनेशन जे आहे ते पण आता झटून कामाला लागेल की शंभर टक्के आपली सत्ता आली तर आपलाच माणूस तिथे मुख्यमंत्री पदावर बसणार आहे, त्याला मुख्यमंत्री पदावर बसवण्यासाठी आपण काम केलं पाहिजे, हे आता त्या लोकांना लक्षात येईल. त्यासाठी ते आता झटून काम करायला लागतील, कारण विरुद्ध बाजूला अद्याप नितीश कुमारांचं नाव अधिकृतपणे भारतीय जनता पक्षाने किंवा एन डी एने जाहीर केलेलं नाही. त्याचा फायदा हा यादव आणि मुस्लिम मतदार जे महागठबंधनच्या तेजस्वी यादवांच्या बाजूने ते घेतील. तिसरा भाग म्हणजे की त्यांनी जे वारंवार ते रोजगाराचा मुद्दा घेऊन येत आहेत की मी इतके लाख नोकऱ्या देणार आहे, त्याच्यामागचं लॉजिक इकॉनॉमिक्स वगैरे सोडा, कारण ते अशक्य आहे. त्यांनी ज्या काही घोषणा केल्या आहेत त्या प्रत्यक्षात येणं अशक्य आहे. परंतु त्या घोषणांचा परिणाम, त्याला एक वेटेज येईल की हा मी हा म्हणजे तेजस्वी यादवांचे भाषणं तुम्ही ऐकाल तर ते दरवेळेस स्वतःबद्दल थर्ड पर्सनमध्ये म्हणतात की ते मोदींची स्टाईल उचलतात की मोदी है तो मुमकिन है. मोदी तसं सांगतात की मी मोदी आहे ना, मी करून दाखवणार, मी हे करेन, माझ्यावर विश्वास ठेवा. तसं तेजस्वी यादव सगळ्या भाषणातनं बोलकाल, तेजस्वी ये करेगा, तेजस्वीने जब बात बताई तो वो हो जाएगी, अशा पद्धतीचं त्यांचं भाषण असतं. त्याला एक वेटेज येईल, कारण ते आता उप मुख्यमंत्री होणार अशी एक अशी एक वातावरण निर्मिती आहे. अशा काही चांगल्या पॉझिटिव्ह घटना आहेत. निगेटिव्ह गोष्ट अशी आहे की यामुळे यादवांचे अनेक नेते हे फार वाचाळवीर आहेत असं तिथले ज्येष्ठ पत्रकार सांगतात आणि ते यादवांची सत्ता, बिहारवर यादवांची सत्ता, यादव जातीची सत्ता ह्याचा इतका उघड प्रचार करतात आणि इतका काय म्हणू थोडासा दबंग गिगरीने प्र प्रचार करतात की त्याची रिॲक्शन विरुद्ध बाजूला येते आणि छोटे छोटे जे मी मगाशी म्हटलं जाती ज्या नितीश कुमारांनी आपल्या मागे एकवटल्या होत्या त्या जातींमध्ये एक भयाचं वातावरण निर्माण होतं, ज्याचा फायदा नितीश कुमारांना वारंवार मिळतो आणि तो यावेळीही मिळण्याची शक्यता आहे. म्हणून तेजस्वी यादव हा प्रयत्न करतायत की त्या छोट्या जातींच्या मनातली भीती दूर करावी, परंतु तसं अजून तरी होताना दिसत नाही. हा एक निगेटिव्ह भाग. दुसरा महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे महिला मतदार. महिला मतदार ह्या गेली प्रत्येक निवडणुकीत पुरुषांपेक्षा जास्त मतदान करतायत आणि बिहारमध्ये एक महिलांचं सायलेंट ट्रान्सफॉर्मेशन सुरू आहे. म्हणजे एका छोट्या आकडेवारीत सांगायचं तर दोन हजार वीसमध्ये बिहारमध्ये तेहतीस टक्के महिला साक्षर होत्या, त्यांची संख्या आता त्र्याहत्तर टक्क्याच्या वर गेलेली आहे आणि त्यातल्या अनेक जणींना सरकारी नोकऱ्या लागलेल्या आहेत, त्या शिक्षिका आहेत, पोलीस दलात आहेत आणि शिवाय अनेक छोटे छोटे गट करून त्या व्यवसाय करत आहेत, ज्यांना आता दहा हजार रुपये थेट मदत नरेंद्र मोदी आणि नितीश कुमार यांनी जाहीर केली. हा महिला मतदार ज्याच्या मनात यादव किंवा त्यांचा जो म्हणजे पुरुषी वर्चस्वाच्या विरोधात उभा राहणारा बिहारमधला महिला मतदार, हे एक नवं पोलरायझेशन तेजस्वी यादव यांच्या नेमणुकीमुळे किंवा त्यांचं नाव जाहीर झाल्यामुळे बिहारमध्ये पुढे येईल का? म्हणजे एका बाजूला हिंदू विरुद्ध मुस्लिम हे पोलरायझेशन, हे ध्रुवीकरण, आणि दुसऱ्या बाजूला आता त्याच्या बरोबरीने पुरुष विरुद्ध महिला असं ध्रुवीकरण हे तिथे प पुढे येईल का? हा खूप इंटरेस्टिंग विषय आहे. कारण गेल्या डेटा बघायचा तर गेल्या निवडणुकीत एकशे सदुसष्ट मतदारसंघात महिलांनी पुरुषांपेक्षा जास्त मतदान केलं आहे. ही संख्या खूप मोठी आहे आणि त्यातल्या नव्याण्णव मतदारसंघात नितीश कुमारांच्याचमुळे मुख्यतः एन डी ए विजयी झालेली होती. त्यामुळे आता पुरुषी वर्चस्व जे बिहारमध्ये खूप होतं, जे विशेषतः यादव, कारण यादवांच्या बाजूला तेजस्वी यादवांच्या मागे पुरुष खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि नितीश कुमारांच्या बाजूला महिला मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे हे जे एक सायलेंट ध्रुवीकरण सुरू आहे त्याचा काय परिणाम होईल. आणखी एक इंटरेस्टिंग डेटा पॉईंट हा आहे जो अमिताभ तिवारी सातत्याने बिहारमधलं सर्व्हे करतायत वेगवेगळे, त्यांनी दाखवलं आहे की जो एक स्विंग वोटर असतो तो आता महत्त्वाचा ठरणार आहे. कारण एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, मागच्या वेळी म्हणजे दोन हजार वीसमध्ये तेजस्वी यादव यांनी इतकी जोरदार मुसंडी मारली होती की फक्त बारा हजार साडेबारा हजार मतांनी त्यांच्या महागठबंधनचा पराभव झाला होता. म्हणजे एन डी ए नितीश कुमार आणि मोदी यांच्या एकत्रित मतांपेक्षा महागठबंधनची म्हणजे लालू प्रसाद यादव, काँग्रेस आणि डावे यांची मतं फक्त साडेबारा हजारांनी कमी होती आणि त्यामुळे सत्ता त्यांच्यापासून गेली. त्यामुळे हे अंतर खूप छोटं आहे. हे छोटं अंतर जर हे वाढवायचं असेल तर नितीश कुमारांच्या गटाला किंवा एन डी एला गरज ही आहे की स्विंग वोटर म्हणजे महागठबंधनमधले काही मतदार आपल्याकडे आले पाहिजे आणि तिथे हे दहा हजार रुपयाची जी योजना आणि महिला फॅक्टर महत्त्वाचा ठरतो असं अमिताभ तिवारी सांगतात. त्यांच्या मते त्यांनी जेव्हा सर्वे केला तेव्हा पाच पॉईंट आठ टक्के महिलांनी असं म्हटलं की या योजनांमुळे, नितीश कुमारांच्या महिला केंद्रित योजनांमुळे आम्ही आमचं मत महागठबंधनकडनं एन डी एकडे वळवू शकतो, वळण्याची शक्यता आहे, आमचं मत बदलू शकतं, अशा पद्धतीचं इंडिकेशन पाच टक्क्याहून अधिक महिलांनी दिल्यामुळे तो एक फॅक्टर आता महत्त्वाचा ठरणार आहे. कारण ह्या महिला जंगलराज म्हणजे जे लालू प्रसाद यादवांच्याबद्दल कायम एन डी एकडनं एक प्रचार असा केला जातो की लालू प्रसाद यादव आणि तेजस्वी यादव सत्तेवर आले तर तिथे जंगलराज येईल आणि आमचं कल्याणराज म्हणजे नितीश कुमार आणि मोदी यांचं कल्याणराज, हा जंगलराज विरुद्ध कल्याणराज ह्याच्यात महिला वर्ग जो आधी महागठबंधन म्हणजे लालू प्रसादांबरोबर होता त्यातला पाच टक्के वर्ग हा इकडे वळू शकतो का, हा एक इंटरेस्टिंग मुद्दा आहे. परंतु तेजस्वी यादवांच्या बाजूने आणखी एक जाणारी गोष्ट आहे ती म्हणजे आमच्याकडनं म्हणजे महागठबंधनकडनं माझं नेतृत्व आता मान्य झालेलं आहे. समोरच्या बाजूचं काय, तुमचा कॅप्टन कोण? म्हणजे दोन हजार चौदामध्ये जे मोदींनी केलं होतं की मी कॅप्टन आहे भारतीय जनता पक्षाचा, पण काँग्रेसचा कॅप्टन कोण? मनमोहन सिंग कॅप कॅप्टन आहेत का राहुल गांधी कॅप्टन आहेत का सोनिया गांधी कॅप्टन आहेत का प्रियंका गांधी आहेत? आणि या गोंधळात मोदींना फायदा झाला होता. त्यामुळे समोरच्या बाजूचा कॅप्टन कोण हे अजून एन डी एने जाहीर केलेलं नाही. ते करतील अशी अपेक्षा होती, पण गेल्याच चार दिवसापूर्वीच अमित शाह यांनी एक गुगली टाकला की नाही नाही ते विधानसभेतले आमदार ठरवतील. नितीश कुमारांचं नाव त्यांनी घेतलं नाही. म्हणजे नितीश कुमारांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढू लढू पण मुख्यमंत्री कोण होणार हे आमदार ठरवतील. याचे कारणं वेगळी आहेत, ते राजकारण आणखी एक वेगळं आहे. परंतु त्यामुळे नितीश कुमार आता समोर सत्तेवर नसतील.
आणि गुजरातमधले दोघे नेते म्हणजे नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे दोन गुजराती बिहारवर कोण राज्य करणार हे ठरवतील. त्यापेक्षा तुम्ही जो अस्सल बिहारी आहे त्या तेजस्वी यादवला निवडून द्या, अशा पद्धतीचं नॅरेटिव्ह, अशा पद्धतीचा प्रचार हा आता महागठबंधनकडनं सुरू होणार आहे. आणि गेहलोत यांनी पत्रकार परिषदेत तेच सांगितलं की महाराष्ट्रात ज्याप्रमाणे एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली तुम्ही यांनी एन डी एने निवडणूक लढवली, मात्र नंतर त्यांना मुख्यमंत्री पदापासून दूर ठेवलं, तसंच नितीश कुमारांच्या बाबत होईल हे लक्षात घ्या आणि तेजस्वी यादवांना मतदान करा असं आवाहन त्यांनी केलं. त्यामुळे एका बाजूला कॅप्टन नसणं आणि दुसऱ्या बाजूला कॅप्टनची घोषणा होणं याचा परिणाम बिहारमधल्या मतदारांवर कशा पद्धतीने होणार आहे आणि एका बाजूला जाहीर झालेल्या कॅप्टनचा म्हणजे तेजस्वी यादव यांच्या प्रतिमेचा महिला मतदारांवर काय परिणाम होणार आहे यावर पुढच्या अकरा दिवसातलं बिहारमधलं राजकारण अवलंबून राहणार आहे. धन्यवाद.